S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गावर प्रेम करणारा शांतप्रिय समाज म्हणून आदिवासी समाजाची ओळख आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं संगमनेरमध्ये अमोल खताळ यांच्या उपस्थितीत भव्य अशी मोटारसायकल रॅली काढली गेली. या रॅलीमध्ये संगमनेर तालुक्यातील हजारो युवक सहभागी झाले. आदिवासी लोकांच्या जमिनी मोठ्या प्रमाणावर हडपल्या गेल्यात. आगामी काळात या आदिवासींच्या जमिनीचं रक्षण करण्याची जबाबदारी महायुतीच्या सरकारची आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आदिवासींच्या विकासासाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
तालुक्यातील सर्व समाज बांधवांची, विकासापासून वंचित राहिलेल्या समाज बांधवांची सेवा करण्याची संधी दिली. त्या दिवसापासून या संगमनेरमध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. यापुढे सुद्धा असं नाही का भाऊ आमदार झाले मग पहिलंच वर्ष साजरे झाले. जोपर्यंत तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, तोपर्यंत प्रत्येक समाजाची उत्सव जयंती या संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करून त्या समाजातील त्या त्या समाजातील सर्व महापुरुषांचा सन्मान करण्याचं कर्तव्य आपलं. आदिवासी समाजाने स्वातंत्र्य संग्रामातही मोलाचं योगदान दिलंय. आपले बिरसा मुंडा असेल, राणी दुर्गावती असेल, तांबा असेल, भीमा नायक असेल, यासारख्या अनेक वीरांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या बांधवांच्या हक्कासाठी, आपल्या मातृभूमीसाठी बलिदान दिलंय. त्यांचा संघर्ष सुद्धा आपण बघितलाय. यापुढील कालावधीमध्ये आदिवासी बांधवांच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती, उद्योग, संस्कृतीचं जतन करण्याचं कर्तव्य हे आपल्या महायुती सरकारचं आहे आणि ते संगमनेरचा प्रतिनिधी म्हणून माझं सुद्धा आहे. त्यामुळे यापुढील कालावधीमध्ये आपल्या शासनाच्या, केंद्राच्या असेल, राज्याच्या असेल, विविध लोककल्याणकारी ज्या काही योजना आहेत त्याला पोहोचवण्याचा प्रयत्न यापूर्वी सुद्धा आपण केलाय. परंतु आज मी सायकंडीला गेलो होतो, त्यावेळेस तेथील लोकांनी काही व्यथा व्यक्त केली माझ्याकडे. संगमनेर तालुक्यामध्ये फक्त आदिवासी बांधवांच्या जमिनी बळकावण्याचा कार्यक्रम झालाय.
तर या जमिनी देण्याचं यापुढे कुठल्या आदिवासी बांधवाची जमीन कुणी बळकावणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि असा प्रकार कुठे होत असेल, आपल्या आदिवासी बांधवांवर कुणी अन्याय करत असेल तर तुम्ही मला सांगा, त्यांचा बंदोबस्त आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून पक्का बंदोबस्त करू. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या समाजातील मुला मुलां मुलींना सुद्धा उच्च असं शिक्षण मिळालं पाहिजे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठे अधिकारी आपल्या समाजातून पुढे आले पाहिजे. समाजाच्या प्रत्येक गोष्टीच्या उन्नतीसाठी, विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर राहू. वनउद्योगासाठी सुद्धा त्यांना सामग्री उपलब्ध करून देण्याची आपली प्रयत्न राहणार आहे. आदिवासी परंपरा, गाणी, नृत्य, पोशाख, सण हे जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केले जातात. आज आपल्या भारत देशाच्या सर्वोच्च स्थानी राष्ट्रपतीपदी आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी व सर्व सहकाऱ्यांनी मुर्मू या द्रौपदीताई मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची संधी देऊन आदिवासी बांधवांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला या निमित्ताने आश्वासन देतो, निश्चित यापुढील कालावधीमध्ये आपल्या आदिवासी बांधवांबरोबर राहील. आपल्या एकतेची ताकद यापुढील कालावधीमध्ये आदिवासी बांधवांची ताकद सुद्धा यापुढील कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना दाखवून द्यायची आहे. आता आपल्याला सर्वांना
संगमनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या भव्य रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, मंजाबापू साळवे, दिनेश फटांगरे, सौरभ देशमुख, सुयोग गुंजाळ यांसह महायुतीतील कार्यकर्त्यांची आणि आदिवासी बांधवांची मोठी उपस्थिती होती. महायुती सरकारच्या माध्यमातून आगामी काळामध्ये संगमनेर तालुक्यातील आदिवासी बांधवांसाठी भरीव योजना आणि निधी आणणार असल्याची ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी समाजाचा बहुमान करत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपतीपदी विराजमान केलं, याचा आम्हा सर्वांना अभिमान असल्याची प्रतिक्रिया आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केली.
पोपटराव, मारुतीराव मेंगाळ, पोपटराव हे सगळे शिवसेना पक्षामध्ये आले. त्यावेळेसच त्यांनी मागणी केली, साहेब तुम्ही नऊ तारखेला फक्त आमच्याकडे या. संगमनेरला दौरा ठरला होता, परंतु मी बी सांगितलं, साहेब पहिलं माझ्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही अकोल्यामध्ये या, संगमनेरमध्ये आपण पुन्हा सभा घेऊ, पुन्हा तुमची मिरवणूक करू. अतिशय चांगल्या पद्धतीने भारताच्या विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आदिवासी बांधव आपले स्वतःचा गरजा पूर्ण करण्यासाठी अतिशय मेहनती समाज म्हणून आपण या आदिवासी बांधवांकडे बघत असतो. यापूर्वी आदिवासी बांधव हा फक्त नोकरपुरता बघितला जात होता, त्याला राबवलं जात होतं. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल व या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, प्रत्येक समाजाला प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.